नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पार्थ कॉम्पिटेटिव्ह फोरमच्या ऑनलाईन फ्री लर्निंग एज्युकेशन मध्ये मी तुमचं या ठिकाणी स्वागत करत आहो. विद्यार्थी मित्रांनो, जरी तुम्ही या चॅनलला नवीन असाल आणि जर तुम्ही जॉईन केलेलं नसाल तर विनंती करून या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा आणि यासारखे बरेचसे व्हिडिओ ऐकण्यासाठी तुम्ही वंचित राहू नका. आजचा आपला मुद्दा आहे महत्वाचा आहे. आज तुम्हाला माहित आहे की महाराष्ट्र पोलीस दिवस 2 जानेवारी, आज 2 जानेवारी आहे आणि आज महाराष्ट्र पोलीस दिवस आहे. तुम्हाला माहित आहे सकाळपासून संध्याकाळपर्यंत उन्हात तानात सण समारंभ काही राहू द्या, पण पोलीस लोक काम करतात. आज पोलीस लोक बाहेर 24 तास आपल्यासाठी काम करतात म्हणून आपण शांततेत झोप घेऊ शकतो. आज पोलीस आहे म्हणून चोरापासून आपल्याला संरक्षण आहे. आज पोलीस आहे म्हणून आज गुंडगिरी प्रवृत्तीपासून आपल्याला संरक्षण आहे. आज पोलीस आहे म्हणून समाजातल्या दंगली कमी आहे. आज पोलीस आहे म्हणून महिलांना संरक्षण आहे. म्हणजे पोलीस हा आपला सखा आहे आणि तो बिचारा दिवस रात्र मेहनत करतो. दिवस रात्र कधी कधी वेळ प्रसंगी त्यांना मंत्र्याला संरक्षण द्यावं लागते. विविध मिरवणुका, विविध कार्यक्रम आणि बऱ्याच गोष्टीसाठी पोलिसांना आज तुम्हाला माहिती आहे पोलिसाच्या घरी अवस्था किती आहे. काही लोकांना घर नाही आहे, काही मुलांना डोनेशन भरायला पैसे नाही, काही पोलीस लोकांना, काही लोकांच्या पोलिसांच्या ज्या पगार आहे तुटपुंजा त्याच्यातून त्याचा उदरनिर्वाह सुद्धा चालू शकत नाही. म्हणजे काही लोक यांना नाव सुद्धा ठेवतात, काही 10% 5% लोक भ्रष्टाचारी करप्शन असेल, परंतु 90% लोक असे आहेत ते इमानदारीने काम करतात. अशा पोलीस लोकांना माझा मानाचा मुजरा, मानाचा मुजरा, सलाम ठोकतो त्यांना, कारण आज पोलीस लोक आहेत म्हणून आज सगळे लोक सुरक्षित आहेत. तर अशा संपूर्ण पोलीस लोकांना वंदन करण्यासाठी आजचा हा व्हिडिओ आहे आणि पोलीस दिवस कधीपासून सुरुवात झाला आणि त्याची संपूर्ण माहिती आपल्याला या व्हिडिओमध्ये बघायचं आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो की 2 जानेवारी हा महाराष्ट्र पोलीस दिवस म्हणून साजरा करण्यात येतो. आता महाराष्ट्र पोलीस दल स्थापना बघा 2 जानेवारी 1961 ला झाली आहे. मुख्यालय मुंबईला आहे. बघा 2 जानेवारी 1961 ला पोलीस दिनाची स्थापना करण्याचं कारण काय, याची स्थापना 1961 ला आहे म्हणून पोलीस दिवस. बघा पोलिसाचा अशा प्रकारचा लोगो आहे आणि सदर रक्षण आहे, खल निग्रहण आहे या प्रकारचं त्याचं, म्हणजे कायम सेवेसाठी तत्पर आहे. म्हणजे कुठलाही खतरा असो काही असो माझ्या जीवाची बाजी लावील, मी वेळप्रसंगी मरायला तयार आहे, परंतु मी लोकांना वाचवण्यासाठी मी तत्पर आहे. असा आपला पोलीस बांधव आहे जो आपला प्राण वेचून सुद्धा आपला प्राण वाचवण्यासाठी तत्पर असतो. त्यानंतर बघा महाराष्ट्र पोलीस दिन स्थापना दिवस म्हणून महाराष्ट्र पोलीस लोक 2 जानेवारी दिवस हा साजरा करतात. त्यानंतर बघा विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र पोलीस सेवा पूर्वी बॉम्बे राज्य पोलीस सेवा म्हणून ओळखली जायची, कारण आपला बॉम्बे राज्य होता आणि बॉम्बे राज्य पोलीस सेवा म्हणून त्याची ओळख होती. भारताच्या महाराष्ट्र राज्यातील कायदा आणि सुव्यवस्थेसाठी जबाबदार एक आहे.
आणि यासाठी कोण आहे? पोलीस महासंचालक. बघा, सुप्रीमो असतो ते म्हणजे पोलीस महासंचालक. आणि आपले पोलीस महासंचालक सध्या कोण आहे? तर संजय कुमार वर्मा. लक्षात घ्या, सध्याचे पोलीस महासंचालक कोण आहे? संजय कुमार वर्मा, जे पूर्ण कायदा सुव्यवस्था, राज्यातील संपूर्ण व्यवस्था, गुन्हेगारीपासून संरक्षण, माफियापासून संरक्षण, महिलांचं संरक्षण, गुंडगिर्दीपासून संरक्षण जे आपलं करते, मंत्र्याचं संरक्षण, ते म्हणजे मुख्य आहे महासंचालक संजय कुमार वर्मा. राज्यातील 35 जिल्ह्यांकरिता आपला पोलीस तुकडी आहे आणि देशातील सर्वात मोठी पोलीस बटालियन ही महाराष्ट्राची आहे, सर्वात मोठी. आणि 35 जिल्हे अपवाद एक आहे मुंबई. तुम्हाला माहित आहे, मुंबई पोलीस कायदा वेगळा आहे आणि महाराष्ट्र पोलीस कायदा वेगळा आहे. की मुंबई अपवाद असताना, कारण बॉम्बे प्रदेश आणि बॉम्बे राज्य याच्याकरता एक कायदा वेगळा आणि आज उर्वरित महाराष्ट्रासाठी एकूण 36 जिल्हे महाराष्ट्रातले आणि त्यापैकी 35 जिल्ह्याकरिता एक महाराष्ट्र पोलीस कायदा आणि एका जिल्ह्याकरिता म्हणजे मुंबई पोलीस कायदा, या प्रकारचा कायदा महाराष्ट्रामध्ये लागू आहे. आता विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला माहित आहे की महाराष्ट्र पोलीस जे काही आहे तर यांची कामगिरी आणि याचं उद्घाटन कधीपासून झालं हे आपल्याला माहित पाहिजे. भारताचे पहिले पंतप्रधान जे होते पंडित जवाहरलाल नेहरू यांनी महाराष्ट्र पोलीस ध्वज दलाला एक ध्वज प्रदान केला आहे. म्हणजे लक्षात घ्या, पंडित जवाहरलाल नेहरूच्या काळात महाराष्ट्र पोलीस दलाला ध्वज प्रदान करण्यात आलेला आहे आणि त्या दिवसापासून 2 जानेवारी हा दिवस पोलीस स्थापना दिवस म्हणून साजरा केला जातो. 2 जानेवारी बघा 1961 ला ध्वज प्रदान करण्यात आला आणि पहिली नोंद 1661 झाल्याची आढळते. साधारणतः आपण जर बघितलं की याची नोंद आहे. पोर्तुगीजांनी पोलीस चौकीची स्थापना करून भारतात कायदेशीररित्या जे काही पोर्तुगीज होते, जे भारतात सर्वात पहिल्यांदा आले, त्यांनी पहिल्यांदा पोलीस चौकी निर्माण केली आणि तेव्हापासून भारतातील पोलिसाचं प्रशासन सांभाळ कारभार सुरू झाला पोर्तुगीजांच्या काळापासून. त्यानंतर 1672 साली सात बेटाचे रक्षण करण्यासाठी भंडारी ब्रिगेड नावाची फौज नेमली. सात बेट हे मुंबई हे सात बेटाचं शहर म्हणून ओळखलं जाते आणि त्याचं रक्षण करण्यासाठी 1672 साली भंडारी ब्रिगेड नावाची संघटना होती. कुठली संघटना होती? भंडारी ब्रिगेड. आणि त्याच्या अध्यक्षतेखाली संपूर्ण कामकाज चालू होता. बघा, शिस्तबद्ध पोलीस दल म्हणून महाराष्ट्र पोलीस दलाची ओळख आहे आणि महाराष्ट्र पोलीस बाकीच्या राज्यापेक्षा महाराष्ट्र पोलीस कायमस्वरूप प्रत्येक गोष्टीत अग्रेसर आहे. तुम्ही बघा, कुठल्याही आरोपीचा शोध घेण्यासाठी किंवा कुठल्याही गुन्हेगारीचा तपास करण्यासाठी आपला महाराष्ट्र पोलीस लवकरात लवकर काम करतो आणि अतिशय इमानी इतबारीनं हा काम करत असतो. कारण आपण जर बघितलं असेल तर महाराष्ट्रातील गुन्हेगारीचं प्रमाण अतिशय कमी कमी होताना आपल्याला दिसत आहे, बरोबर. काही राज्यातली काही बघितलं असेल तुम्ही युपी, बिहार सारखे राज्य, उत्तर प्रदेश सारखे राज्य, बिहार या राज्यामध्ये मोठ्या प्रकारचं गुन्हेगारीचं भोपळ तिथं वाढलं दिसतं. पण आपल्या महाराष्ट्रात सुद्धा काही जिल्ह्यामध्ये आहे, अपवाद आहे काही जिल्हे, आणि त्या ठिकाणी सुद्धा मोठ्या प्रकारचं काम चालू आहे. जसं की आज आपल्या गृहमंत्रीपद आपल्या मुख्यमंत्र्याकडे आहे आणि नक्षलवादीचं समर्पण करण्याचं काम त्यांनी काल गडचिरोलीमध्ये केले आणि त्या ठिकाणी मोठ्या प्रकारच्या नक्षलवादी लोकांनी सुद्धा आत्मसमर्पण करण्याचं काम केलेलं आहे. म्हणजे अशा प्रकारचं काम चालू आहे. म्हणजे लक्षात घ्या, 1936 मध्ये सिंध प्रांत हे पोलीस हे बॉम्बे प्रांत पोलिसांमधून विभागले गेले. सिंध प्रांत हे बॉम्बे पोलिसांमधून विभागले गेले आणि 1947 मध्ये भारताच्या स्वातंत्र्यानंतर त्याचे नाव बदलून बॉम्बे राज्य पोलीस असं झालं. काय झालं? बॉम्बे राज्य पोलीस. म्हणजे बघा, पहिले बॉम्बे प्रांत विभागला गेला, सिंध प्रांत वेगळा झाला, बॉम्बे प्रांत वेगळा झाला आणि बॉम्बे राज्य पोलीस असे नाव ठेवलं गेलं होतं. त्यानंतर राज्य पुनर्रचना अधिनियम 1956, फाजल अली आयोगाच्या शिफारशीनुसार 1 नोव्हेंबर 1956 ला राज्य पुनर्रचना झालं आणि त्यानुसार आपण काय केलं, पोलिसांची विभागणी झाली आणि मुंबई राज्य पोलिसांमध्ये विभागणी होऊन गुजरात पोलीस, म्हैसूर पोलीस आणि महाराष्ट्र पोलीस अशी विभागणी झाली. बघा, गुजरात पोलीस, म्हैसूर पोलीस आणि या ठिकाणी म्हणजेच काय महाराष्ट्र पोलीस अशा प्रकारचं तीन विभागणी झाली. लक्षात घ्या, गुजरात, म्हैसूर आणि महाराष्ट्र या प्रकारचं पोलिसाचं काय झालेलं आहे, वेगळ्या विभागणी. आणि 1961 नंतर महाराष्ट्राची निर्मिती झाली 1960 ला आणि 1961 नंतर 2 जानेवारी, लक्षात घ्या, 1961 ला हा पोलीस दिन साजरा केला आपण आणि आपला ध्वज दिला आणि तेव्हापासून त्याच्या स्मरणार्थ त्या दिवसाचा औचित्याचा साधून आपण काय केलेलं आहे, कंटिन्यूपणे पोलीस दिवस साजरा करत आहोत. सगळ्या जे काही पोलीस लोक आहेत त्या सगळ्या पोलीस लोकांच्या कामाबद्दल आपण एक मानाचा मुजरा करूया. महाराष्ट्राचं पोलीस हे उत्तरोत्तर यांची कामगिरी वाढावी आणि शासनानं सुद्धा या पोलीस लोकांच्या कर्मचाऱ्याच्या घराबद्दल, त्यांच्या मुलाबद्दल, त्याचबरोबर पोलीस लोकांच्या पगाराबद्दल शासनाने विचार करावा, कारण यांना पेन्शन नाहीये, काही तुटपुंजा पगार आहे काही लोकांना. काही लोकांजवळ तुम्ही जर बघितलं त्यांच्या मुलाचं लग्न सुद्धा होऊ शकत नाही, मुलांना चांगला करिअर सुद्धा घडू शकत नाही. आणि काही लोक म्हणतात पोलीस म्हणजे 2 नंबरचे धंदे करतात, पोलीस लोक पैसा खातात. मित्रांनो, माझ्या हात जोडून कळकळीची विनंती आहे, जोपर्यंत तुम्ही बघत नाही की तुमच्या हातासमोर की पोलिसांना पैसा खातलेला आहे तोपर्यंत कुठल्याही पोलिसाला बदनाम करणं हे चुकीचं राहील. अशा तमाम महाराष्ट्राच्या नव्हे तर देशाच्या संपूर्ण पोलीस लोकांना माझ्या PARTH Competitive Forum तर्फे आज सर्वांना खूप खूप शुभेच्छा, पोलीस दिनाच्या शुभेच्छा. जो पोलीस आपल्यासाठी 24 तास अविरत प्रयत्न करत असतो, निदान एक दिवस तरी त्याचा कार्याचा सलाम करून आपण त्याचा गुणगान गावं, हीच आज मला तुमच्याकडून काय आहे अपेक्षा. धन्यवाद. जय हिंद.